शुभ सकाळ. तर स्वागत आहे तुमचं आमच्या Marathi आगरी व्लॉग्समध्ये. तर आम्ही रात्री नाही सॉरी आम्ही काल संध्याकाळी आलो स्पृहा स्कूलवरून आल्यावरती इकडे आमच्या घरी. तर पुरण पण आम्ही रात्रीच करून ठेवले, आता पोळ्या बनवायच्या आहेत. हां, तर आज आहे रक्षाबंधन, तर तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमची पोरं अजून अभ्यास चालू आहे त्यांचा, पोरांचा अजून आंघोळ्या नाही. अरे वा, मस्त अभ्यास चालू आहे. इकडे आमची जेवणाची तयारी चालू केली आता. भेंड्याची भाजी आहे, इकडे वाटाण्याची भाजी घातली आणि इकडे आमच्या आता पोळ्या बनवायच्या आहेत. पुरण आम्ही रात्रीच बनवलेला. आमचा भजी वडापाव खाऊन झालाय थोडा थोडा, अर्धा अर्धा आम्ही खाल्ला दोघींनी. चाललात ना?
आंटीने बोलवलं.
ए जा दादा, दादा जा.
यार माझी नवी चप्पल
फोटो काढायला सांग आंटीला का
पिंकवाली.
बरोबर नाही बोलते.
माझी चप्पल.
थांब थांब.
हो, आता कुठे चाललो आपण?
बेड्यावर आलो.
बेडाव कोणला राखी बांधायला?
जेनू अनुसांना.
चला पला पला पला. चिखलांबरती मजा आहे. ए तिले चल पुढं. इथं पण रस्ता बनायला पाहिजे ना. यो
गवत काढून
गवत नाही, यो खालचा इथं बाथा.
गोड घेतले तुम्ही? तुम्ही घेतले का?
काय गोड तरी घे आता.
साखर बिखर काहीतरी घ्यायचं ना.
दुकान असतं तिथं घेतलं तरी असतं.
हो ना, चॉकलेट.
या बहिणी हो या.
इथं पहिली प्रकट झालेले आहेत अशा तऱ्हेने.
<laughs>
अरे पेढा आणला का नाही?
पेढा कुठे आहे?
पेढा बिडा काहीच नाही आणला. यार.
हे बघ बाबा कशी आरती करते. बाबा बाबा
मोबाईल होता ना माझा.
चालतं ना दीदी, चाललं ना तर राखी बांधायला तुला. बाबा काय आणला यो फोटो लेटू काय आणला यो दीदीनी? पतलू
डोरेमॉन.
डॉलीमॉल आणलाय, डॉलीमॉल.
क्लिपच आहे ना बघ, ओढलं ना. ओय, हिला दिसतंय टेलिव्हिजन. अरे मला खोलतच नाही.
दे साक्षी खोलता. तुला काय काय भेटले?
कडा भेटले पर्पल कलरचा आणि एक क्लिप भेटले स्टार वाले.
दाखव कडा कसं आहे. क्लिप्स अजून
हे रबर भेटले ब्लॅक. रुही तुला कुठला रबर? ब्लॅक ब्लॅक.
रबर अजून
अजून हे पिन क्लिप आणि bracelet,
अजून एक क्लिप्स अजून bracelet,
ए बांधा चला दादाला rakhi.
lip balm,
काय आलं?
lip balm
clip. Mummy बघ कानातलं भेटले आणि एक नेल पेंट बस आणि एक डब्बा
दाखवशील.
आणि एक डब्बा डब्यात मस्त पॅक करून दिले.
आणि एक डब्बा. यावेळी बोलतात टिफिन आहे, बोलते टिफिन आहे रुई बोलते, टिफिन आहे रुई बोलते.
कळलं ना काय?
ब्लॅक वाला क्लिप, क्लिप का रबर, हा रबर, ये क्लिप है, ये पिन,
ए चला पटकन दादा सना बांधा चला.
ये रिंग्स, ये नेल पेंट ग्रीन वाली,
मी शर्ट घातला तर तुम्ही पॅन्ट कुठली आली माहितीये का? एवढी पॅन्ट आणली तिला वरती येते.
लिप बाम.
हा बस घ्या आता बस.
चला
या पण बांधतायत ना.
जा रुई जा जा जा.
<laughs> <laughs> तुला दिलं, घे रे, घे परत घे, नको तिला, घे परत घे.
नाही, मी आरतीत टाकलं.
आरतीत टाकले तुला.
मग त्या फोटो कला का?
तर ताई पण आत्ताच आल्यात. बऱ्याच पेट्या आणल्या आणि सगळ्यांच्या घरी एक एक आणले वाटतं.
हे बघा टाकी.
तर आम्ही आता निघालेलो आहोत तयाऱ्या करून. सगळ्या यांच्या बहिणी येऊन गेल्या तेव्हा आज आम्ही आता निघालोय, तरी पण हे दोघी आमच्या बारक्या गेलेले आहेत गावात. आता आम्ही त्यांना घेऊन नंतर मग जाईल तिथं मानकोलीवरून आम्ही तिथून दुसरी रिक्षा पकडून जाईल. एवढे घाई घाईमध्ये सगळं झालं. ए गिशू, गिशू, रड्या, ए रड्या, ए रड्या गिशू. तर चला भेटू आता आमच्या माहेरी गेल्यावर तुम्हाला. हा
आता वाटते रक्षाबंधन आहे.
बघ, मी आलो तर वाटतं रक्षाबंधन आहे ना. मग मग साडी घालून आले.
आई मला वाटते ना रक्षाबंधन.
हा
आत्ताच आलो आम्ही. अगं भाजी मागे
हाय हॅलो.
जेवण काय करायचं?
आम्ही आता पोहोचलेलो आहोत आणि आता आमची रक्षाबंधन होते. आम्ही तिघी पण बहिणी आहोत इथे.
तयारी बाकी आहे.
अवतार बघा यांचा, आम्ही तयारी करून आलो सगळं आवरून.
बेटा मारतोय तो असं दाखवते ती.
ए माझ्या
गिग जायगी, गिग जायगी.
400 द्या, 400 द्या.
मग राखी कुठे आणली हिच्या नावाची?
गो बाई, तुम्ही का अशा बहिणी,
तू काय बोलीस दोन दोन आणले?
कुठे आणले राखी? विसरला.
अशा कशा बहिणी हो? मी बोलते पण माझा पोरे वाट बघते.
इथं राख्या नाही का एक्स्ट्रा?
तो सांगते पण दोघी बहिणी आहे, तो गिफ्ट घे दोघींना पण.
तर मी बोलते हिला दोन दोन
आता मार्केटला पण लक्षात नाही बोल.
राहू दे, घेतलं राहू दे.
हा दे.
माझ्याकडे आहे एक्स्ट्रा देऊ. मला भावाचीच राखी घ्याल काय भावाकडून तुम्ही?
बाबा.
ए दीदी दिखा तू क्या लाया है.
तुला मग
तिच्याकडून नाही घेत. वेगळा.
काय गरज काय?
टाईटच ठेव, लूज नको ठेवू, निघेल लगेच.
पण तुझ्याकडे किती पैसे झाले आता?
देखो तो उसको क्या कर रहा है.
तिचं बघते म्हणून येडी. अरे तुझ्याकडे 100 रुपये जास्त येतं बोलते, मला पण पाहिजेत.
नाही नाही,
आई के
आईचे.
नाही, आई प्रेम.
माझं जास्त तिचे.
आता काढलाच काय राखी नाही काढला कुठं तुम्ही पोच द्या की नाही.
आता पोच द्या तुम्ही नेहमीप्रमाणे.
तुझे जास्त तिचे नाही, तिचे जास्त तुझे.
ए तुम्ही अशा पोच देता, मला पण जरा सांगत जा ग. शी.
तिचे नाही तुझे.
आता असं त्याला आधीचा आवाज जाम बेकार आहे.
आहेत आहेत, don't worry.
फुगीला 100च देऊ, आबूला दिला 1000, तिला 100च दे.
मला नाही दिलं तरी चालतील. 1 2 3 गो.
आता लाईट लाव, लाईट लाव.
जसे मी फोटो काढतीये.
गिफ्ट दिसतो ना.
हो ग माझे रामी, बळीराम मामा टू. अगो बाई, हे काय वेगळंच काम असते हो कधी पण.
Short video.
So guys, आज मैंने पहली बार भैया को इतने आंख वाली राखी बांधी. आंख वाली इविलाय.
इविल तेरे साथ हूँ मैं,
मी आठवा.
म्हणून मी आपली बोलते.
म्युझिक लावले तर रडल ती, नको लावू आता, थांब.
थांब जोशी, मला रडायला येतोय प्रसादचा ऐकून ऐकून.
असं बोलतोय असं मामा माहेरी जाणार.
अरे काय भरोसा नाही आजकाल हो. नाही तर समजलं लग्न गया केलं.
फारच चांगला बोलतोय.
फाडला त्यांनी तो.
जसे बाजूला
प्लास्टिक चालते.
भाया
मस्त आहे.
राखी के बंधन को निभाना भैया मेरे, राखी के बंधन को निभाना.
भैया काय तोच गाणं लागला का दुसरा आहे तिथं?
नाही, दुसरं आहे गाणं.
टाईट पण ना थोडं.
टिंग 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 टिंग.
डिक टाक डिक टाक डिक टाक डिक टाक डिक टाक.
आता नाचा पोरांनो.
वरतून बाबा येईल, हे खालतून बाबा येईल.
गिफ्ट तुला,
मग
नाही, बघू आता काय आहे गिफ्ट ते खोलून.
ते गिफ्ट तुम्ही बघा आता.
ए सॉरी, लास्ट वाला जो असतो त्यालाच भेटतोय.
आवडेल. मी याच्यात दुसरी Design आणेल.
असं नाही, this is not fair.
आता धृती मला व्हिडिओ काढून नाही देत.
What is this?
सेमच होती की ना?
हा एकच पीस राहिलेला.
काय काय माहिती.
हे काय आहे?
ज्वेलरी बॉक्स आहे.
बॉक्स आहे, ज्वेलरी बॉक्स वाटतं.
ज्वेलरी आहे का आतमध्ये?
हे किती गोड वाटतंय बघ, केवढा
वाव, मस्त आहे बघ ना,
अँटिक पीस भेटतात तिथे.
भारी आहे बघ.
मस्तच.
हा, ज्वेलरी बॉक्स
हे बघ किती गोड आहे. वाव.
छान आहे.
मस्त आहे.
आवडलं आवडलं आवडलं.
हो आई, केवढा गोड आहे ना, काहीतरी वेगळं आहे हो.
मला वाटलंच मला आणलं.
ए माझ्याकडे असं ट्रे.
नाही नाही, मला वाटलं तुम्हाला आणलास.
थांबा, उद्या घेऊन जातो तुम्हाला.
ए माझ्याकडे असं ट्रे
उद्या जाऊ आपण तिथे सत्यम कलेक्शन.
कुठे आहेच काय पण तू गेलंच नाही.
याच्यामध्ये हा एकच होता, दुसरेवाले आहेत
घ्या.
अबा पेठारा पहिल्या जुन्या काळातला.
चांगले चांगले,
मस्त वाटतंय ना.
मस्त मस्त आहेत, रिझनेबल मध्ये.
पहिली पहिली पेटी माझ्या हातात आलेली, इकडे माझ्याजवळ द्या.
दाखव.
एक मिनिट, पेटी फिरून कुणाकडे गेली आई तुम्ही सांगा, फिरून कुणाकडे गेली शेवटी ती?
नाही, तू दुसरे बघ, आहेत तिकडे दुसरे.
शेवटचा नंबर
परत फिरू आम्ही तिकडे. अशी
आले.
चॉकलेटचा ना काढला फोटो.
जाऊ दे, ए.
नाही, थांब.
तर आमचं रक्षाबंधन झालेलं आहे आत्ताच आणि आम्ही तिघींनी सेम ड्रेस घातले. छोटी बहीण आहे ती आम्हाला तिघींना सेम ड्रेस घेऊन आलो दोघींना पण. तिघींचं आमचं मॅचिंग झालं, परत चेंज केलं. आता सगळे जेवायला बसलेत खाली, उशीर झाला. आणि अख्ख्या दिवसामध्ये जेवढं शूट करता आलं तेवढंच शूट केलं, कारण जास्त नाही केलं, गडबड होती खूप. एवढा पसारा पडलेला आमच्या घरात ना, आम्हाला यायलाच किती रिक्षा पण नव्हती भेटत लवकर. ओला बुक केलेली तरी पण येत नव्हती लवकर, कुठेतरी अडकून राहिलं ट्रॅफिकमध्ये रिक्षावाला. आणि यायलाच आम्हाला इथं 8 वाजले, खूप उशीर झाला. तर जेवढं होईल तेवढं शूट झाले. तर चला आता जेवूया, काय जेवायला बनवले बघूया. तर चला खाली जाऊ.
थोडीच टाकाय, बस बस आहे बस. अरे
हा दे. काय भाजी आहे?
अरे तेरे को दिया है वो येडी, खुद ना खाएगी क्या?
भाजी काय आहे?
भाजी आणली आणि पनीरची कसली.
कसली?
मला पनीर पाहिजे आई.
कुठे आहे पनीर?
क्या खाएगी? पनीर की लेके आई भाजी.
मला पनीरची भाजी.
वेज कोल्हापुरी है ना, वेज
हा सगळ्यांना भेटणार, सगळ्यांना भेटणार.
सब उसमें मिक्स है सब पनीर और
अय, याला शौर्य नाही का खात भाजी?
आई दुसरी टाटा.
पापड घे, पापड घे.
पनीर.
हा
ये कोण वाजवते?
पोळी नाही झाली?
नाही, मला नको.
पोळी.
या पापड नाही,
यार.
चायमध्ये घाल डायरेक्ट.
गरम आहे ना.
ताटात.
वाटी नाही आणली मी.
हे खीर.
दोनों भी नीचे सो.
हा.
मेरा फोन कहाँ है?
आई ये ना.
तर गाईज
आम्ही तिघं एकच आहे ना.
बघ तिथे टेबलवर फोटो.
आमची अजून गँग जागी आहे बघा.
आईला सांगायचं ना.
हे बघ अवतार बघ
बघा बिफोर अँड आफ्टर मला अवतार.
चला.
मला ड्रेस घालायला लावला नाही त्यांनी, सगळ्यांनी ड्रेस काढलं.
बघ दाखव आपला ड्रेस दाखवतो मला तुझा वाला.
दाखवलंय काय? Same same.
आणि आम्ही चॉकलेट खाल्लं मामाने दिलं.
अरे म्हणून आता
मम्मा
तर चला आजचा ब्लॉग आम्ही
आणि ही माझी, ही
ना.
काय,
आईकडे आल्यानंतर ती माझी फेवरेट ड्रेसिंग आहे गाईस. ही ड्रेसिंग मला फार आवडते.
तर चला आजचा ब्लॉग आम्ही इथे सेंड करतो. जर आवडला असेल तर सगळ्यांनी बोला.
Like, subscribe.
तर चला बाय. जोसे बोल good night.
Good night, sleep well.
आम्ही टीचर बोल ग.
Good night बोलले ना. अगं माझं पोरग रोज ते सिरी बोलत सांगतो, "हे Siri, good night moon, good night room" असं तो बोलेपर्यंत सिरी गुड नाईट
हो bye.
कोण?
बोलायचं. श्रेय तर फोनवर हे सिरी.